नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज शरद पौर्णिमेनिमित्त आपण ध्यान साधना करणार आहोत. या ध्यान साधनेद्वारे आपण आपल्यातील चंद्रग्रहाशी कारक उपाय देखील करू शकतो आणि आपले मनस्वास्थ्य व्यवस्थित करू शकतो, आपले आरोग्य उत्तम होते. चंद्र हा मनाचा कारक ग्रह असल्यामुळे शरद पौर्णिमेला चंद्राची ध्यान साधना उपासना केल्यामुळे आपले मानसिक स्वास्थ्य उत्तम होण्याकरिता आणि रेकीची दिव्य ऊर्जा प्रत्येक रेकी साधकाला उत्तमरित्या प्राप्त होण्याकरता आपण हा ध्यान साधना करत आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आज आपण शरद पौर्णिमेच्या पवित्र रात्री रेकी साधकाने करावयाची विशेष ध्यान साधना म्हणजेच चंद्र आपल्या पूर्ण शक्तीने तेज देतो आणि या रात्री रेकी ऊर्जा हजार पट वाढवून साधकाच्या जीवनामध्ये उतरते. पहा श्लोक, चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्या अजायत. ऋग्वेदामध्ये हा श्लोक असून चंद्रदेवांचे वर्णन यामध्ये येते. चंद्र हा आपल्या मनाचा अधिपती आहे. या शरद पौर्णिमेच्या दिवशी तेजस्वी चंद्रकिरणांनी मन शांत होते, विचार शुद्ध होतात आणि रेकी साधक ध्यान मार्गाद्वारे आपल्यातील ध्यान मार्गाद्वारे उत्तमात्तम उच्च प्रतीच्या रेकी ऊर्जा धारण करतो आणि याद्वारे रेकी साधक असो अथवा कोणीही साधक असो आपल्याला शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या संतुलित करू शकतो. म्हणूनच ही रेकीची ध्यान साधना म्हणजेच चंद्रदेवांना प्रसन्न करण्याची ध्यान साधना आपण करत आहोत. चला तर मग ध्यान साधनेला सुरुवात करूया. एका शांत जागी बसा, तहाट बसा, पाठीचा कणा अगदी तहाट ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. गेशो मुद्रेत अनाहत चक्रावर हात ठेवा. प्रार्थना करा, हे चंद्रदेव, मी तुमची साधिका तुमची साधना करत असून तुमच्याद्वारे आमचे शारीरिक स्वास्थ्य उत्तम होऊ दे, मानसिक स्वास्थ्य उत्तम होऊ दे, आम्हाला तुमची सदैव कृपा प्राप्त होऊ द्या. म्हणून आपण त्यांची प्रार्थना करूया. एक दीर्घ श्वास घ्या.
सावकाश श्वास सोडताना कल्पना करा, माझ्या शरीरात सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जात आहे. माझ्या शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जात आहे. पुन्हा दीर्घ श्वास घ्या. कल्पना करा, माझ्यामध्ये सर्व चांगल्या ऊर्जा, ब्रह्मांडीय सत्व, ब्रह्मांडीय तेज माझ्यामध्ये प्रवाहित होत आहे. मी खूप खुश आहे. पुन्हा सावकाश श्वास सोडा. सोडताना कल्पना करा, माझ्यातील सर्व दुष्ट वाईट शक्ती नष्ट झाल्या असून मी शारीरिक मानसिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ झालेली आहे. एक दीर्घ श्वास घ्या. सावकाश श्वास सोडा. ओम अमृताय ओम अमृतगाय विद्महे कलारूपाय धीमहि तन्न सोम प्रचोदयात्. कल्पना करा, ब्रह्मांडातून चंद्रकिरण आपल्या शिरस्त्रांध्रातून शरीरामध्ये प्रवेश करत आहे. आपल्याला ही ऊर्जा, ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा आपल्या सर्व चक्रांमध्ये प्रवाहित होत आहे. आपले सहस्रार चक्र या दिव्य ऊर्जेने प्रवाहित होत असून सहस्रार चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. दोन्ही हात घर्षण करा. कल्पना करा, आज्ञाचक्र माझ्या या चंद्राच्या तेजोमय ऊर्जाने सक्षम झाले आहे. माझे विशुद्ध चक्र चंद्रग्रहाच्या या पौर्णिमेच्या दिव्य तेजाने सक्षम आणि सुदृढ झाले आहे. अनाहत चक्रावर हात ठेवा. कल्पना करा, चंद्रग्रहाची दिव्य ऊर्जा माझ्या अनाहत चक्राला प्राप्त होत असून अनाहत चक्रातील प्रेम, माया, ममता, वात्सल्य या सर्व भावनांनी मी स्वतःला आनंदी, समृद्ध आणि समाधानी ठेवत आहे, ठेवत आहे. आपले दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. सावकाश सोडताना ओम चंद्रा मनसो जात चक्षु सूर्य अजायत चंद्राची दिव्य ऊर्जा माझ्या मणिपूर चक्राला ऊर्जांकित करत असून शीतलता मला प्राप्त होत असून माझे संपूर्ण मणिचक्राचे कार्य उत्तमरित्या होत आहे. आपले दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. स्वाधिष्ठान चक्र बेंबीच्या दोन बोटे खाली. एक दीर्घ श्वास घ्या. ओम अमृतागाय विद्महे कलारूपाय धीमहि तन्न सोम प्रचोदयात्. हा सोमदेवांचा गायत्री मंत्र आहे. कल्पना करा की आपल्या समोर साक्षात महादेव प्रकट झाले आहे. त्यांच्या त्यांच्या जटेमध्ये महादेवांच्या जटेमध्ये चंद्र धारण केलेला आहे. चंद्रदेवांचे स्थान तिथे असून चंद्रदेव आपल्याला महादेवांच्या कृपेद्वारे प्राप्त होत असून आपल्या जलतत्वरूपी स्वाधिष्ठान चक्र गंगा मातेचे अवतरण होत असून देवादिदेव महादेवांच्या कृपेने चंद्रदेवांचे तेज आपल्या स्वाधिष्ठान चक्राला प्राप्त होत असून आपले स्वाधिष्ठान चक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडताना कल्पना करा, हे पिता महादेवा, मला चंद्रदेवांची कृपा प्राप्त होऊ दे, मला चंद्रदेवांची कृपा प्राप्त होऊ दे. आपले दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात मणिपूर चक्र, मूलाधार चक्र म्हणजेच माकड हाडाच्या टोकाशी ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडताना कल्पना करा, या ब्रह्मांडामध्ये जे ज्या काही मनुष्य योनी आहे, सजीव सृष्टी आहे, त्या सर्वांमध्ये एकच रक्त वाहत आहे. भले त्या रक्ताचे ग्रुप वेगळे असू दे, पण ते रक्त निर्माण करणारा परमपिता परमेश्वर परब्रह्म एकच आहे. आपण त्या परब्रह्माला आपल्या मूलाधार चक्रामध्ये पाहण्याची कल्पना करा की मूलाधार चक्र पृथ्वी तत्वाशी एकरूप होत असून मी दिवसेंदिवस माझ्यातील असणारे रक्ताची कमी भरवून निघत आहे. माझ्या शरीरात योग्य प्रमाणात रक्त निर्माण होत आहे. माझ्या अवयवांमध्ये प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक शिरेला जे योग्य आहे ते प्राप्त होत आहे. प्रत्येक ठिकाणी जल, पृथ्वी, आकाश, आप, तेज, वायू या पंचदेहांनी बनलेली माझी ही देह प्रत्येक तत्वाला ऊर्जांकित करत असून मी ह्या देहरूपी मंदिरात सुरक्षित आहे. माझ्या परमपिता परमे परमेश्वराची कृपा मला प्राप्त होत असून पृथ्वी तत्वरूपी मूलाधार चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. आपले दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात आकाशाकडे करा. कल्पना करा सहस्रार चक्र आकाशातील शरद पौर्णिमेच्या चंद्राचे तेज माझ्या हाताद्वारे माझ्या शरीरात प्रत्येक प्रत्येक चक्रांना ऊर्जांकित करत आहे. आपले प्रत्येक चक्र सहस्त्रार, आज्ञा, विशुद्धी, अनाहत, मणिपूर, स्वाधिष्ठान, मूलाधार चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. जय जय रघुवीर समर्थ. कशी वाटली ध्यानसाधना नक्की कळवा. जय सद्गुरू. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.